नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन मी आलेलो आहे. आता सध्या ज्या विषयावर सर्वात जास्त चर्चा होते आहे तो म्हणजे artificial intelligence. Artificial इंटेलिजन्सनी जगामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे आज जगामध्ये जवळपास अशा इतके एरियाज आहेत की ज्यामध्ये त्याचा इम्पॅक्ट सर्वांना जाणवतो आहे. artificial intelligence म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. एखादी मशीन ह्युमनसारखी त्यांनी वर्क करायला पाहिजे अशा प्रकारचा इंटेलिजन्स त्या मशीनला दिला जातो आणि त्या मशीनकडनं तशी ती कामं त्या ठिकाणी केल्या जातात. आता जवळपास शिक्षण क्षेत्रामध्ये जरी बघितलं तरी सर्व कॉलेजेसनी, सर्व महाविद्यालयांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला भरपूर महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यावर आधारित असे भरपूर कोर्सेस सुद्धा त्या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. त्या कोर्सच्या माध्यमातून म्हणजे ज्याच्यामध्ये artificial intelligence AI असेल, ML असेल म्हणजे मशीन लर्निंग, त्याच्यानंतर डेटा सायन्स, असे विविध प्रकारचे सगळे कोर्सेस त्या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. जवळपास सर्व इंजिनिअरिंग कॉलेजेसने आपापल्या वेगवेगळ्या ब्रांचेस त्या ठिकाणी ओपन केल्या. याचा अर्थच असा आहे की येणारं जे युग आहे, येणारं जे पुढचं जग आहे, हे सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अवतीभोवती खेळणार आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो काय वापर आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये तो फार मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या मोबाईलच्या माध्यमातून असेल, वेबसाईटच्या माध्यमातून असेल, तुम्ही अनुभवता आहात. गुगल असिस्टन्स जो आपल्या मोबाईलमध्ये आहे हा एक प्रकारचा AIच आहे. त्यानंतर तुम्ही जर का समजा बघितलं, तुमचा आता सध्याचा व्हॉट्सॲप जर ओपन केलं तर त्या ठिकाणी सुद्धा artificial intelligence AIचं टूल्स त्या ठिकाणी इंटिग्रेट केलेलं आहे. असा कुठला एरिया आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला AI दिसणार नाही, तर सापडणं फार कठीण आहे. आपल्या घरी आपण असे काही डिव्हायसेस सध्या आपल्या घरी येत आहेत की ज्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये वॉशिंग मशीन असेल किंवा साफ करणारी आता म्हणजे घर झाडणारं जे डिव्हाइस आहे ते सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर सिरी आहे, त्याच्यानंतर तुमचं अलेक्सा आहे, <clears throat> remote base सगळे तुमच्याकडचे फॅन्स आलेले आहेत. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी बऱ्यापैकी एरिया कव्हर केलेला आहे. पण आता त्याला अधिक इंटेलिजंट बनवणं आणि ह्युमन ब्रेन ज्या पद्धतीने काम करतो त्याच पद्धतीने त्याच्याकडनं आउटपुट घेणं हे सध्या आता याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च चालू आहे. त्याच्यानंतर बराचसा रिसर्च या लेव्हलपर्यंत पोचलेला आहे की <clears throat> आपले जे कामं आहे, म्हणजे जर समजा IT industry जर का घेतली तर त्या IT इंडस्ट्रीमध्ये होणारे जे काय वर्क आहेत, म्हणजे जसं डेव्हलपमेंटचं आपण सगळ्यात पहिले वर्क पकडू की ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट केल्या जाते वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेजेस यूज करून, त्यानंतर काही डेटाबेसचे आर्किटेक्चर डिझाईन केल्या जातात, अप्लिकेशन आर्किटेक्चर डिझाईन केल्या जातात आणि त्या माध्यमातून एक चांगलं अप्लिकेशन त्या ठिकाणी डेव्हलप केल्या जाते. आता परिस्थिती अशी आहे की को पायलट असेल की जो तुम्हाला त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्यामध्ये मदत करतो. म्हणजे एखादी इंडस्ट्री असेल ज्यामध्ये या इंडस्ट्रीमध्ये जवळपास एक 50 लोकांची टीम असेल की जी सगळी डेव्हलपमेंटमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात, कोडिंगमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतात. बऱ्याच वेळा असं होते की बरेचसे प्रश्न असे असतात की जे अनसॉल्ड असतात त्या ठिकाणी, तर अशा वेळेस आपण कुठल्या ना कुठल्या रिसोर्सेसची मदत घेतो आणि त्याच्या माध्यमातून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. तर ती तुम्हाला आता घ्यायची गरज नाही आहे. तुमच्या सिस्टीममध्येच इनबिल्ट इन्स्टॉल्ड artificial intelligence त्या ठिकाणी एक एजंट तुमच्यासोबत आहे की जो तुम्हाला त्या पद्धतीने मदत करतो. मग हे जे आता सध्याचे जे सगळे बदल या ठिकाणी होऊन राहिलेले आहेत, त्याच्यानंतर आता सध्या chatgpt आहे, त्याच्यानंतर जेमिना आहे, त्याच्यानंतर तुम्ही आता डीपसिकचा जो काय हॅवॉक झाला, म्हणजे आता ह्या 1 ते 2 वर्षातल्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ऑगस्ट 2023 मध्ये chatgpt launch झालं आणि चॅट जीपीटीचा मिरॅकल सगळ्यांनी बघितला. तुम्ही त्याला फक्त तुमच्या भाषेमध्ये त्याच्याशी बोला, तो तुम्हाला जे पाहिजे तो तुम्हाला देऊन देतो. याचा अनुभव आता जर बघितलं तर या समाजामध्ये काम करणारे, या सोसायटीमध्ये आपण आपला जो डोमेन आहे टेक्नॉलॉजिकल, याच्यामधल्या बहुतांशी लोकांना chatgpt आणि त्याच्याशी कम्युनिकेशन करून त्याच्या माध्यमातून जे एक्सपेक्टेड आहे ते आपण त्याच्यातून काढू शकतो, हा एक कॉन्फिडन्स त्या ठिकाणी आला आणि <clears throat> बऱ्यापैकी लोक त्याच्यासोबत फॅमिलियर व्हायला लागले. त्याच्यासोबत फॅमिलियर होत नाही तोच लगेच आता सध्या याच जानेवारी महिन्यामध्ये 17 जानेवारीला डीपसिक लॉन्च झाला, जो चायना बेस्ड प्रॉडक्ट आहे. त्याच्या कम्पॅरिझन जर केलं तर त्याला लागणारा जो काय इन्व्हेस्टमेंट होती त्याच्या 1/10 इन्व्हेस्टमेंटमध्ये आज डीपसिक तयार झाला.
तर <clears throat> या सर्वांच्या याच्यामध्ये जे काय सध्या वॉर सध्या सुरू आहे की कोण best of the best AI tool available करून देतं, बॉट अवेलेबल करून देतं, जेणेकरून ते आपल्या सर्वांच्या मदतीसाठी उपलब्ध होईल. आता डिपसिक आलं. डिपसिकच्या माध्यमातून बरेचसे लोक त्याला त्याच्यासोबत फॅमिलियर होणं सुरू आहे. त्याच्यातून जे काय त्यांना अपेक्षित आहे तो तो रिझल्ट काढून देत आहे. आता आमचीच कंपनी आहे, आमच्या कंपनीमध्ये जे प्रोग्रामर आहे किंवा जे कोडर आहेत, तर ते आता पहिलेसारखे कोणाला विचारत नाही की या ठिकाणचा हा जो प्रॉब्लेम आहे, हा जो कोड आहे, हा व्यवस्थित रिझल्ट देत नाही आहे, तर हा कोड ऑप्टिमाइज करून पाहिजे आहे. तर या कोडला ते डायरेक्ट डिपसिक असेल किंवा chat GPT असेल त्यावर जातात, तिथे त्याला कोड देतात, पूर्णच्या पूर्ण कोड त्याला देऊन देतात. chat GPT असेल किंवा डिपसिक असेल, पूर्ण कोड व्यवस्थित करून, एरर फ्री करून, ऑप्टिमाइज करून तो त्याला देऊन देतो. तो कोड उचला, कॉपी करा, पेस्ट करा तुमच्या ऍप्लिकेशनमध्ये, तो एक्झिक्यूट होतो. आता हा जो इंटेलिजन्स आहे, हा इंटेलिजन्स म्हणजेच ब्रेन, आपला ह्युमन ब्रेन जो आहे तशाच प्रकारचा तो काम करतो. आता या पद्धतीने जर का समजा एजंट्स तयार झालेत, आता होऊनच राहिलेले आहेत, आता बरेचसे एजंट आलेले आहेत. एजंटिक AIचं जे टूल आहे ते त्याच पद्धतीने काम करतं. डेव्हलपमेंटचं कामच तो करून टाकतो आणि तुम्ही फक्त मॅनेजर रोलला तुम्ही काम करा आणि त्याच्याकडनं ते काम करून घ्या. आता असे जर का समजा एजंट्स तयार झाले इंडस्ट्रीच्या बेनिफिटसाठी, तर इंडस्ट्रीमध्ये कोडरची रिक्वायरमेंट जी आहे ती एकदम चालली जाईल. आता मी परत कालच परवाच मी त्याचा पर्सनलाइज एक्सपिरियन्स केला. एजंटिक AI रिप्लिट जे आहे त्याच्यावर मी लॉग इन केलं आणि मी त्याला एक प्रॉम्प्ट दिला. त्याला एक सांगितलं की त्याच्यामध्ये I want to create LMS, learning management system like Udemy or Coursera, असं मला बनवून दे. तर तो पटपट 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 तो प्रॉम्प्ट दिल्याबरोबर त्याचं सगळं कोडिंग सुरू झालं. कोडिंग सुरू झाल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्हाला लॉग इनची प्रोसेस इम्प्लिमेंट करायची आहे का, रजिस्ट्रेशन प्रोसेस इम्प्लिमेंट करायची आहे का, डेटाबेस कनेक्शन करायचं आहे का? तर मी त्याला जसं जसं येस करत गेलो तसं तसं तो तिकडे डेटा क्रिएट करत गेला, डेटा कनेक्शन करत गेलं, त्यांनी SQLचा यूज केला त्या ठिकाणी, डेटा क्रिएट केला, डेटा कनेक्शन केलं आणि युजर रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट केली, लॉग इनची प्रोसेस कंप्लीट केली. एक कंप्लीट पूर्ण UI जो आहे, फ्रंट एंड UI जो आहे, कोर्सेस डिझाईन करून त्या ठिकाणी सगळं लावून दिलं फक्त 15 मिनिटाच्या आतमध्ये आणि एररलेस. त्याला मी पब्लिश केलं. पब्लिश केल्यानंतर मी रजिस्ट्रेशन केलं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन केलं, सगळ्या प्रोसेस ऍक्टिव्हेट झाल्या.
तर तो जसं जसं आपण त्याला इन्स्ट्रक्शन देतो, मग मग मी त्याला अजून वेगवेगळे प्रॉम्प्ट देत गेलो. त्या प्रॉम्प्टनुसार तो मला, मी सांगितलं की मला फुटर करून पाहिजे आहे ज्याच्यामध्ये कंपनीची इन्फॉर्मेशन असेल, त्यांनी लगेच फुटर टाकलं. त्याला सांगितलं की हेडरमध्ये मला ह्या सगळ्या बटन्स पाहिजेत की ज्याच्यामध्ये इंस्टाग्राम असेल, त्याच्यानंतर म्हणजे सोशल प्रोफाईल ज्या आहेत, यूट्यूब चॅनलची लिंक असेल, ह्या सगळ्याच्या सगळ्या मला त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करून पाहिजे. त्यांनी इमिजिएट इम्प्लिमेंट करून दिलं. तर मला जास्तीत जास्त त्याच्यासोबत बोलायला आणि त्याच्यासोबत काम करून घ्यायला 30 मिनिट्सच्या वर लागले नाहीत. तर हे जे काय रिव्हॉल्युशन आहे, या रिव्हॉल्युशनला आताच्या पिढीने ॲक्नॉलेज केलं पाहिजे. यूट्यूबचा जास्तीत जास्त वापर त्या ठिकाणी केला पाहिजे. मग असे कितीतरी टूल्स आहेत, आता कितीतरी अशा GPTs आहेत की ज्या सगळ्या डेव्हलप होऊन राहिलेल्या आहेत. नुकतंच आपल्या गव्हर्नमेंटने आत्ता 3 दिवसापूर्वी आपल्या जे अश्विनी वैष्णव मंत्री जे आहेत त्यांनी घोषणा केली की आपण 18,000 GPUची अरेंजमेंट या ठिकाणी केलेली आहे. 10,000 GPU सध्या अवेलेबल झालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून फाउंडेशनल AI बनवण्याचं काम आपण हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास 15, 20, 25 हजार करोडची इन्व्हेस्टमेंट आपल्या गव्हर्नमेंटने केली आहे. तर जसा डीपसीक आहे किंवा जसा chat GPT आहे, तसाच आपला पण सुद्धा एक फाउंडेशनल AI त्या ठिकाणी तुम्हाला येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये दिसायला लागेल. तर तो सुद्धा त्या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर पर्सनलाइज एजंट्स आता आपल्यासोबत येऊन राहिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर का समजा रेल्वेची तिकीट बुक करायची असेल तर तुम्हाला त्या रेल्वेच्या तिकीटच्या याच्यावर जायचं नाही. तुम्ही फक्त त्याला एक प्रॉम्प्ट देऊन द्या की मला या डेस्टिनेशनपासून या डेस्टिनेशनपर्यंत जायचं आहे आणि हा माझा दिवस आहे, या दिवशी मी जाणार, या दिवशी मी येणार, मला तू गाड्यांमधली पोझिशन शोधून दे आणि माझं बुकिंग करून टाक. तर अशा प्रकारचं येईल. टुरिझममध्ये तो इन्व्हॉल्व्ह होईल. टुरिझममध्ये तुम्ही त्याला सांगा की मला माझा हा हा प्लॅन आहे, मला 8 दिवसाच्यासाठी या या एरियाजमध्ये मला जायचं आहे, तर माझं हॉटेलचं बुकिंग असेल, ट्रान्सपोर्टेशनचं बुकिंग असेल, मला तिथल्या फूडचं, हॉटेलचं बुकिंग असेल, हे सगळे बुकिंग मला त्या ठिकाणी तू करून पूर्णच्या पूर्ण एक टूर प्लॅन करून दे. तर तो कम्प्लीट टूर तुम्हाला प्लॅन करून देईल. म्हणजे तेही इंडस्ट्रीमध्ये artificial intelligenceचा वापर मोठ्या प्रमाणात होईल. त्याच्यानंतर तुमचं <clears throat> असे एवढे एरियाज आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला जर का समजा वाटलं की मला एक चांगलं PPT बनलं पाहिजे आणि मला त्या PPTच्या आधारावर एक चांगलं प्रेझेंटेशन करायचं आहे, तर तुम्ही एक फक्त स्टोरी लिहा छान की तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या विषयावर तुमचा टॉपिक आहे आणि ऑडियन्स तुमचा कोणता राहणार आहे आणि तुम्हाला काय प्रेझेंट करायचं आहे. एवढं फक्त तुमच्या त्या कन्क्लुजन, म्हणजे ज्याला आपण कन्क्लुजन म्हणतो, तेवढं एक फक्त तुम्ही त्याच्यामध्ये टाका. तसा तो प्रॉम्प्ट लिहा, स्टोरी लिहा आणि ती त्या chat GPTला देऊन द्या. chatgpt immediate त्याच्यावर एक चांगलं प्रेझेंटेशन PPT बनवून देईल, PPTच्या स्लाइड्स बनवून देईल. आता त्या स्लाइड्स चांगल्या डिझाईन झाल्या पाहिजे याच्यासाठी एक दुसरा अप्लिकेशन आहे ज्याचं नाव आहे गामा.
gamma.ai. तुम्ही gamma.ai ला ओपन करा आणि त्याला इकडचं chat GPTवर तयार झालेल्या सगळ्या स्लाइडचा डेटा त्याला पास करा, ती टेक्स्ट सगळी पास करून द्या. तो इतकं सुंदर असं छान असं एक प्रेझेंटेशन तुम्हाला त्या ठिकाणी बनवून देईल. तर आज मला तुम्ही सांगा की ज्या प्रेझेंटेशनला आपल्याला कोणालाही पण म्हणजे कोणत्याही पिढीला प्रेझेंटेशन द्यायचं असेल तर किमान त्याला 2 दिवसाचा वेळ घ्यावा लागतो. त्याच्यानंतर त्याला ते सगळं थिंक करावं लागतं, त्याच्यानंतर त्याचा फ्लो कसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये इमेजेस कोणत्या कलरच्या असला पाहिजे, कोणते कलर्स त्या ठिकाणी असायला पाहिजे, फॉन्ट कसा असायला पाहिजे, असे व्हेरियस टाइप्स ऑफ म्हणजे सगळे प्रॉब्लेम्समधून त्याला त्या ठिकाणी जावं लागतं आणि तेव्हा कुठं ते 2 दिवसानंतर तयार होतं. इथे तर परिस्थिती अशी आहे की तुम्ही फक्त तुम्हाला काय प्रेझेंट करायचं आहे एवढं फक्त एका छोट्या प्रॉम्प्टमध्ये तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, तेवढं लिहा, तो 15 मिनिटामध्ये तुमचं PPT करून तुमच्या समोर प्रेझेंट करून देईल. म्हणजे रेस्ट टाइम जो आहे तुमचा तो तुम्ही चांगल्या प्रकारे स्वतःला प्रिपेअर करून प्रेझेंट करायच्यासाठी वापरू शकता. आता एवढ्या सगळ्या गोष्टी आजच्या परिस्थितीमध्ये आपण जर का विचार केला तर असा कोणता एरिया आहे की ज्या ठिकाणी artificial intelligenceचा भविष्यामध्ये वापर होणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे तर एक 360 डिग्री चेंज होणारं एक रिव्हॉल्युशन आहे, टेक्नॉलॉजिकल रिव्हॉल्युशन आपण याला असं म्हणू की हे तुमची पिढी अशी बघते आहे. आम्ही आमच्या पिढीमध्ये 1999 मधलं एक टेक्नॉलॉजिकल रिव्हॉल्युशन बघितलं होतं, जो आज मोबाईल तुम्हाला दिसतो. टेलिकम्युनिकेशनचं बिल त्यावेळेस पास झालं आणि आजचा जो मोबाईल तुम्हाला दिसून राहिलेला आहे हे त्याचं फलित आहे. आता त्याचा यूज किती आहे की आज 24/7 तो तुमच्या सोबत असतो. असा कोणताच एजंट तुमच्या सोबत राहत नाही की जो तुम्हाला प्रत्येक वेळी पदोपदी तुम्हाला मदत करतो, हेल्प करतो. तर हे दुसरं एक टेक्नॉलॉजिकल रिव्हॉल्युशन आहे की जे सर्वात मोठं आहे, 360 डिग्री चेंज हे जग पूर्ण होणार आहे. यातच सध्या भारत सरकारने, आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लॉन्च केली, नॅशनल NEP 2020 ही लॉन्च केली. ही आता बहुतांशी विद्यापीठामध्ये इम्प्लिमेंटेशनच्या फेजमध्ये आहे. पहिलं वर्ष त्याचं इम्प्लिमेंटेशनच्या फेजमध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे एकदम त्याचे सगळ्या कोर्सचं जे काय स्ट्रक्चर होतं ते सगळं चेंज झालेलं आहे. 60-40चा रेशो आलेला आहे, मेजर सब्जेक्ट, मायनर सब्जेक्ट, त्याच्यानंतर ओपन इलेक्टिव्ह, IKS, त्याच्यानंतर vocational skill enhancement, field project, internship, एवढ्या सगळ्या गोष्टींनी त्या एका स्टुडंटची पर्सनॅलिटी पूर्ण बनवण्याच्यासाठीचा सुंदर असा एक पॉलिसी आपल्या या गव्हर्नमेंटने ड्राफ्ट केली आणि आता तिची इम्प्लिमेंटेशन सध्या चालू आहे. अशा दोन चांगल्या ट्रान्झिशन फेजमधून आताची जी पिढी आहे ती चालली आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना माझं एक कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही या सर्व याला ताबडतोब रिस्पॉन्ड करा. ह्या दोन्हीही रिव्होल्युशनला तुम्ही तात्काळ रिस्पॉन्ड करा artificial इंटेलिजन्सचं येणारं जे पुढचं फ्युचर आहे त्याला आत्ताच ओळखा. त्याच्यानंतर NEP 2020 ही जी इम्प्लिमेंट झालेली पॉलिसी आहे, या पॉलिसीच्या अंतर्गत जे कोर्सच्या मध्ये तुमच्या एनरोलमेंट झालेला आहे त्याच्यामध्ये ज्या काही कंपोनंट्स दिले आहेत त्याच्यामध्ये पण तुमचं इन्व्हॉल्वमेंट घ्या. याचा अर्थ हा आहे की येणारी जी आताची याच्या पुढच्या जे जॉब्स आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या artificial intelligence च्या शिवाय पूर्ण होणार नाही. बरं, हा एक पार्ट झाला. दुसरा पार्ट असा आहे, हा एक चांगला आहे की जेणेकरून ज्याच्या माध्यमातून सगळ्या लोकांचं जीवन किंवा आपल्या विद्यार्थ्यांचं किंवा आपल्या देशाचं भविष्य हे एकदम उज्ज्वल आहे. याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ आपल्याला सगळ्या याच्यामध्ये दिसत आहे. मगाशी मी जसं सांगितलं की हॉटेल इंडस्ट्री असेल, हॉस्पिटल इंडस्ट्री असेल, टुरिझम असेल, त्याच्यानंतर तुमचं ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल, एज्युकेशन इंडस्ट्री असेल, मेकॅनिकल इंडस्ट्री असेल, अशा असंख्य असा एकही एरिया ज्या ठिकाणी राहणार नाही की जिथे artificial intelligence चा वापर होणार नाही. artificial intelligence च्या शिवाय जग पुढे आता जाणार नाही. नुकताच एलान मस्क यांनी ऑप्टिमस नावाचा एक रोबो तयार केला आणि त्याचं एक प्रेझेंटेशन सियाटेलमध्ये त्या ठिकाणी त्यांनी सिलिकॉन व्हॅलीमध्ये त्या ठिकाणी केलं. रस्त्यावर ऑन रोड त्यांचा एक शो केला त्यांनी, असे रोबोच रोबो सोडले. आता तो पर्टिक्युलर रोबो जो आहे तो काय काय काम करू शकतो, जर तुम्ही त्याचा विचार जर केला किंवा त्याचं जर सगळं वाचलं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की तो जो ऑप्टिमस जो रोबो आहे त्याची सध्याची बाजार किंमत जी राहील सर्व्हिसेसची किंवा त्याला विकत घेण्याची ती 16 लाख ते 20 लाखाच्या घरात त्या ठिकाणी तो जातो. आता तो रोबो करू काय काय शकतो, तर घरातली सगळी कामं करेल तो, म्हणजे चहा करेल, भांडी घासेल, कपडे धुवेल, त्याच्यानंतर तुमची भाजी आणेल, भाजी बनवेल, स्वयंपाक बनवेल, त्याच्यानंतर तो जे लोक घरामध्ये वयस्कर असतील त्यांची तो केअर करेल, त्याच्यानंतर लहान मुलं असतील त्यांच्यासोबत तो वेगवेगळे गेम्स खेळेल, त्यांना मदत करेल, बाजारात जाईल. आता ती तिथे टेस्ला गाडी आहे, ती सगळी ऑटोमॅटेड गाडी आहे, त्या ठिकाणी त्याला ड्रायव्हरलेस कार आहे, त्या ठिकाणी त्याच्या आतमध्ये हा रोबो बसेल, बाजारात जाईल, रोबो सगळं परचेस करेल, घरी येईल, भाजी कापेल, भाजी तयार करेल, तुम्हाला सर्व करेल, सगळ्या गोष्टी करेल. आता can you imagine, हा विचार करू शकतो का आपण की हे सगळं होऊ शकते म्हणून? तर हे सगळं झालं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. टेस्ला ड्रायव्हरलेस कार अवेलेबल आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. ती रस्त्यावर, काही रस्त्यावर धावते पण सुद्धा आहे, हे पण सगळ्यांना माहिती आहे. आता तिच्यासाठी दरवाजे ओपन करून देणे एवढाच फक्त प्रश्न या सगळ्या जगाच्या समोर आलेला आहे, बाकीच्या देशांच्या समोर आलेला आहे. तर ऑप्टिमस हा जो रोबो आहे हा ऑटोमेशनमध्ये द्यायचा की नाही द्यायचा, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये हे करायचं की नाही करायचं, कारण कारण या सर्वांमुळं एक कॅओस क्रिएट होणार आहे, तो म्हणजे अनएम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा तयार होईल. तर तो अनएम्प्लॉयमेंटचा प्रॉब्लेम त्याला ॲड्रेस करण्याच्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्या देशांमध्ये सगळे देश या संदर्भात विचार करून राहिलेला आहे. उद्यापासून जर का 100% ऑटोमेशन करायला जर का सर्वांना परवानगी दिली, सर्वांना अलाउ केलं, तर जे काय सध्याच्या परिस्थितीमध्ये जॉब्स अवेलेबल आहेत ते जॉब्स लोकांच्या हातून निघून जातील. तर त्याच्यामुळं एक खूप मोठा गोंधळ या सगळ्या सिस्टीममध्ये तयार होईल आणि तो जर झाला तर तो देशाला परवडणारा नाही. म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये हळूहळू का होईना त्याचा एक चंचू प्रवेशच्या माध्यमातून artificial intelligence तुमच्या डोअर स्टेपला आलेला आहे. त्याला कोणी थांबवू शकणार नाही आहे, पण तो येणार आहे. मग आता प्रश्न उभा राहतो की एका बाजूला जर बघितलं तर खूप चांगल्या गोष्टी आहेत, चांगले बाजू आहे की जेणेकरून एफिशियन्सी वाढेल. जर मला जर का माझ्या ह्युमन ब्रेनला जर का एखादा चांगला एजंटची मदत मला जर मिळायला लागली तर माझी एफिशियन्सी वाढेल, माझ्या काम अजून मी दुप्पट याच्याप्रमाणे काम करू शकेल, त्याच्यामुळं ग्रोथमध्ये कॉन्ट्रीब्युट होईल. पण त्याच दुसऱ्या व्हाईस वर्सा दुसऱ्या याला की मग बाकीच्या ज्यांची जे कामं जे लोक त्याच पद्धतीचं काम करू शकतात, मग त्या लोकांच्यासाठी काय राहील, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्या जगाच्या सध्या समोर आलेला आहे. म्हणून मग असा हे झालं की एक लक्षात घ्या की याच्यातून जॉब्स कोणाचेही जाणार नाहीत. मी तुम्हाला हे दाव्याने सांगतो आहे की तुम्ही जर का समजा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल, MCAचे विद्यार्थी असाल, तर तुम्हाला स्किल अपडेट करावं लागेल. वेगवेगळे त्याच्यामधले अल्गोरिदम्स तुम्हाला तयार करता येऊ शकतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बॉट्समध्ये तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकाल. त्याच्यामुळे तुमच्यासाठी हे नाही आहे म्हणजे रेसेशन आजच्या परिस्थितीमध्ये जरी असलं पण उद्या भविष्यामध्ये एकदमच रेसेशन येऊन एकदमच सगळ्यांचे जॉब जाईल असं नाही आहे. दुसरी बाजू अशी आहे की ज्या अदर ब्रांचेस आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये कॉमर्स असेल, ज्याच्यामध्ये आर्ट्स असेल, सोशॉलॉजीचे विद्यार्थी असतील, MBAचे विद्यार्थी असतील, BBAचे विद्यार्थी असतील, अशा वेगवेगळ्या स्ट्रीमचे जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी तर सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी अशी आहे की याला जी काय छोटं नॉलेज लागतं, छोटं नॉलेज म्हणजे फार काही असं हाय एंड नॉलेजची आवश्यकता नाही आहे, खूप कमी ज्ञानावर आधारित जर तुम्हाला chat GPTचा वापर करता येत असेल, तुम्हाला चांगलं प्रॉम्प्ट देता येत असेल, तुम्हाला चांगलं स्टोरी टेलिंग करता येत असेल, तुम्हाला चांगली स्टोरी लिहिता येत असेल, तर तुमचं या जगामध्ये किंमतच किंमत राहणार आहे. त्याच्यामुळं हे जे काही सगळ्या ब्रँचेस आहेत तुमच्या BA असतील झालेले मुलं असतील किंवा कॉमर्स झालेले मुलं असतील, यांच्यासाठी अगणित जॉब या ठिकाणी अवेलेबल होतील. लो एंड जॉब असतील, पण त्याच्यामध्ये इंटेलिजन्स तोच आहे की तुम्हाला इंटेलिजंटली प्रॉम्प्ट त्याला देता आलं पाहिजे. याच्यासाठीचं तुम्ही ज्ञान संपादित केलं पाहिजे. याच्यासाठी प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचा एक कोर्स आहे जो कोणताही मुलगा करू शकतो, दहावीतलाही करू शकतो, बारावीतलाही करू शकतो, त्याच्यानंतर ग्रॅज्युएट झालेला करू शकतो, एनी ग्रॅज्युएट आणि अँपल जॉब्स अवेलेबल होतील. आज जे सध्याच्या परिस्थितीमध्ये भीती दाखवण्यात येऊन राहिलेले आहे की 9 करोड जॉब जाणार, 9 करोड जॉब जाणार, पण मग हे काम कोण करणार असा जर का प्रश्न केला तर ते 9 करोड जॉब जे आहेत ते लो एंड आताच्या परिस्थितीमध्ये जे इंडस्ट्री, IT industry सध्या सगळ्यात मोठी इंडस्ट्री म्हणून IT industry आहे. जगामधला सगळ्यात मोठा जो काय टर्नओव्हर आहे किंवा ज्या काही बाकीचं सगळ्या GDP मधलं कॉन्ट्रीब्युशन आहे हे IT इंडस्ट्रीमधलं सर्वात जास्त आहे. तर मग तिथले जे जॉब आहेत, जे कोडिंगचे जॉब आहेत, मी मगाशी पण सांगितलं की कोडरनी आता सतर्क होणं आवश्यक आहे. त्याने त्याच्या स्किल अपडेट करणं आवश्यक आहे. जर तो स्किल अपडेट करेल तो अनालिटिकल थिंकिंग करू शकेल, क्रिटिकल थिंकिंग करू शकेल, त्याच्यानंतर तो बिझनेस लॉजिकमध्ये एनहान्स करू शकेल. असे जर का एरियाजमध्ये तो जर का काम करायला लागला तर त्याला कुठल्याही प्रकारे कोणताही धोका त्या ठिकाणी नाही. पण त्याच ठिकाणी मी जसं म्हटलं की नुसतं आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीमधलेच मुलं बा या सगळ्या येणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जॉब्समध्ये त्यांना अवेलेबिलिटी होऊ शकेल असं नाही आहे. तर BA, BCom, BBA, MBA ह्या ज्या सगळ्या काही सोशॉलॉजीवाल्या सगळ्या काही ज्या स्ट्रीम आहे त्यांनी फक्त एकच काम करणं आहे, प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचा जर का कोर्स त्यांनी केला, प्रॉम्प्ट कसा द्यायचा, जसं गुगलशी आपण बोलू शकतो, गुगलला आपण सांगतो त्यावेळेस गुगल आपल्याला रिस्पॉन्ड करतो, आता ते सगळ्यांसाठीच झालं आहे. तर असंच तुम्हाला या सुद्धा टूल्सच्या सोबत कम्युनिकेट करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी फार मोठं काही ज्ञान असण्याची आवश्यकता नाही आहे, तर तुमच्यासाठी हजारो मिलियन्स जॉब्स त्या ठिकाणी अवेलेबल होतील. तर माझं सर्व विद्यार्थ्यांना एक सांगणं आहे की तुम्ही नवीन एज्युकेशन पॉलिसी जी इम्प्लिमेंट झाली आहे त्याच्यामधल्या सगळ्या कॉम्पोनंटमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा. त्यानंतर तुम्ही नवीन आता जे स्किल आहे ते अपडेट करायच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी त्याला एनरॉल व्हा. त्याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचं स्किल अपडेट करून घ्या. कम्प्युटरच्या कुठल्याही बाकी फार लँग्वेजेस न करता तुम्ही एक प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचा कोर्स करा. छोटे छोटे जे काही कोर्सेस असतील त्या संदर्भातले ते त्या ठिकाणी करून घ्या. यूट्यूबचा जास्तीत जास्त वापर करा. यूट्यूबच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट तसं तुम्हाला शिकायला मिळतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की बा आपल्याला काही या संदर्भातली माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर मी या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबल आहे. आमची स्वतःची कंपनी आहे .com infotech private limited. <coughs> आपण त्या ठिकाणी तुमच्यासाठी असे काही कोर्सेस आमच्याकडे आहेत जे डिझाईन केलेले आहेत, ज्याची काहीही फार काही कॉस्ट न घेता आम्ही मुलांना त्याचं ज्ञान त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो. माझा मोबाईल नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर देतो आहे, त्याच्या माध्यमातूनही तुम्ही संपर्क करू शकता किंवा आमचं एक पोर्टल आहे deeplearning.1, या पोर्टलवर जाऊन सुद्धा तुम्ही तशा कोर्सेसला रजिस्ट्रेशन करू शकता. तर या संदर्भात कुठलीही माहिती लागली तर या फोन नंबरवर संपर्क करा आणि आपण <clears throat> आपल्या जर काही क्वेरीज असतील तर त्याचं नक्कीच आम्ही तुमच्या त्या सॉल्व्ह करू. <clears throat> यापुढेही असे आपण काही व्हिडिओज या संदर्भातले काढणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला काही एजंट्स जे आता सध्या artificial intelligence जे एजंट्स आहेत त्याच्या संदर्भातली सुद्धा एक काही चांगली माहिती घेऊ आपण, त्याच्यावर एक सेशन घेऊ. तोपर्यंत thank you, thanks a lot.